आता गरबा खेळासाठी नवीन नियम पाळावे लागतील. विश्व हिंदू परिषदेच्या नवीन सूचना पाळा, नाहीतर durga pandalमध्ये जाणं टाळा. यावेळी जर durga pandalमध्ये जायचंय तर विश्व हिंदू परिषदच्या नव्या नियमांची माहिती असणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात काय असतील ते नियम. यावर्षी विश्व हिंदू परिषदने गरबा आयोजकांसाठी काही विशेष नियम जाहीर केले आहेत, ज्यात सहभागींच्या ओळखीची खात्री करणे आणि धार्मिक शुद्धतेची काळजी घेणे हे प्रमुख आहे. आधार कार्ड तपासणी. आयोजकांनी प्रत्येक सहभागीचा आधार कार्ड तपासावा, म्हणजे त्याची ओळख निश्चित करणे आवश्यक आहे. केवळ हिंदूंना प्रवेश. हिंद विश्व हिंदू परिषदने स्पष्ट केले आहे की हा उत्सव धार्मिक आहे आणि केवळ हिंदूंना प्रवेश दिला जाईल. तिलक लावणे. प्रवेशापूर्वी सहभागींच्या कपाळावर तिलक लावणे अनिवार्य आहे. काही ठिकाणी गोमूत्र वापरण्याची मागणी देखील केली गेली आहे. सुरक्षा व्यवस्था. आयोजकांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत आणि पोलीस तैनात करून पुरेशी सुरक्षा सुनिश्चित करावी. महिलांसाठी हेल्पलाईन. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी महिलांसाठी हेल्पलाईन सुरू केली, जिथे गैरवर्तन किंवा लव जिहाद संबंधित तक्रारी नोंदवता येतील. ड्रेस कोड. काही विश्व हिंदू परिषदच्या विभागांनी सांगितले आहे की परफॉर्मर व सहभागी बॅकलेस किंवा डीप नेक कपडे वापरू नयेत, म्हणजे उत्सवाची पवित्रता राखता येईल. विश्व हिंदू परिषदचा दावा असा आहे की या नियमांचा उद्देश प्रेम जिहाद आणि अन्य सामाजिक अनुसूचित घटनांपासून उत्सवाचे धार्मिक स्वरूप सुरक्षित ठेवणे आहे.